नमस्कार, मी अलिशा पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुमच्यासाठी गणपती बाप्पांना आवडतात असे मोदकाची रेसिपी घेऊन आलेली आहे. हे मोदक तांदळाच्या पिठाचे नसून तर गव्हाच्या पिठाचे आहेत. अगदी साधी व सोपी रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी मोदक बनवण्यासाठी गव्हाचं पीठ मळून घेऊया. जसं आपण नॉर्मल चपातीला मळतो त्याचप्रमाणे गव्हाची कणिक मळून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ मी आधी चाळून घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी करून हे कणिक मळून घ्यायची. कणिक ही जास्त घट्टसर नाही ठेवायची आणि जास्त पातळही नाही ठेवायची. जशी चपातीसाठी आपण कणिक मळतो त्याच पद्धतीने ही कणिक मळून घ्यायची आहे. हाताच्या मदतीने ही कणिक चांगली प्रेस करून घ्यायची. असं केल्याने कणिक छान अशी मऊसूत तयार होते. एक मोठी वाटी गव्हाच्या पिठासाठी मला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे.
आहे.
कणिकला छान असं मऊ बनवण्यासाठी एक चमचाभर तेल कणकेवर घालायचं.
आता या ठिकाणी.
त्या कणकेवरती हे तेल पसरवून घ्यायचं आणि परत एकदा 2 ते 3 मिनिट हाताने छान असं दाबून कणकेला मळून घ्यायचं आहे. म्हणजे कणिक छान अशी मऊसूत तयार होते. हे बघा, अशा पद्धतीने हाताच्या पाठीमागच्या साईडने याला छान असं प्रेस करायचं आणि कणिक छान अशी मळून घ्यायची. 15 ते 20 मिनिटासाठी ही कणिक झाकून भिजत ठेवायची आहे. कणिक भिजते आहे तोपर्यंत मोदकाचं सारण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी अर्धा मी ओला नारळ घेतलेला आहे. त्याला छान असे ओल्या नारळाचे काप करून घेतले आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने त्याचा किस तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते नारळ किसूनही घेऊ शकतात. आता एका पॅनमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी चालेल, पण साजूक तूप घातल्यामुळे चव खूप छान येते. त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा हा किस घालून घेऊया आणि 5 ते 10 मिनिटांसाठी स्लो गॅसवरती हा ओला नारळ छान असं परतवून घेऊया. जोपर्यंत याचं मॉइश्चर कमी होत नाही तोपर्यंत हा ओला नारळ आपण असा परतवून घेऊया. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने आपला हा ओला नारळ छान सुटसुटीत झालेला आहे. याचं पाणी भरपूर प्रमाणात कमी झालेलं आहे. यातला अगदी सुकवायचं नाही, नाहीतर सारण हे कडक होऊन जातं. एक वाटी ओल्या खोबऱ्याच्या किससाठी इथे मी पाऊण वाटी गूळ वापरलेला आहे. जर तुम्हाला थोडं गोड कमी आवडत असेल तर तुम्ही इथे गुळाचं प्रमाण कमी करू शकतात. जर आवडत असेल जास्त तर गुळाचं प्रमाण वाढवू देखील शकतात. आता या ठिकाणी अर्धा चमचा मी जायफळची पावडर घातलेली आहे आणि 2 चमचे खसखस घातलेली आहे. याच्यामुळे सारणाला चव खूप छान येते.
आणि आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त 1 ते 2 मिनिट याला छान असं परतवून घ्यायचं आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे, याच्यामुळे सुगंध खूप छान येतो आणि चव पण खूप छान येते. हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. काही सेकंदासाठी याला परतवून घ्यायचं आहे. आता आपलं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मोदकाचं सारण तयार होतं. आता या ठिकाणी आपण जी गव्हाची कणिक मळून ठेवलेली होती ती छान अशी व्यवस्थित भिजलेली आहे. पोळपाटवरती 2 ते 3 थेंब मी तेलाचे घातले आहेत आणि ही कणिक छान अशी काही सेकंदासाठी मळून घ्यायची आहे. हाताने पूर्णपणे याला प्रेस करून कणिक छान अशी मळून घ्यायची, म्हणजे ती छान अशी सैलसर होईल आणि आपण जेव्हा मोदक तयार करू तेव्हा ते छान असे पटकन तयार होतील. हे बघा, अशा पद्धतीने कणिक तयार झालेली आहे. त्याचा थोडासा गोळा घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने कणकेचा हा छोटासा गोळा घ्यायचा आहे, पेढ्याचा आकाराचा, आणि त्याला पिठी लावून घ्यायची आहे आणि याची छान अशी चकती लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने याची गोल आकारात चकती लाटून घ्यायची. तिच्या साईजचा हा गोळा लाटून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हळूवारपणे याला एका साईडला फोल्ड करायचा आहे. हे बघा, याच्या छान अशा पाकळ्या पडतात. हे बघा, अशा पद्धतीने झटपट याच्या मोदकाच्या पाकळ्या तयार होतात. हे बघा, किती छान अशा मोदकाला पाकळ्या आलेल्या आहेत आणि ते पण झटपट तयार झालेलं आहे. हे बघा, अशाच पद्धतीने सगळे मोदक तयार करून घेऊयात. गॅसवरती कढईत पाणी ठेवलं. पाणी छान तापल्यावरती त्याच्यामध्ये चाळणी ठेवायची आहे. ह्या चाळणीला मी सगळीकडे छान असं तेल लावून घेतलेलं आहे. जेव्हा आपण त्याच्यावर मोदक ठेवू वाफवण्यासाठी तेव्हा हे मोदक चिटकणार नाहीत. अशा पद्धतीने सगळे मोदक छान असे तयार झालेले आहेत आणि हे मोदक या चाळणीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. मोदकाच्या वरती छान असं साजूक तूप घालायचं. तूप घातल्यामुळे मोदकला छान अशी चव येते, छान असं खमंग अशी चव येते. आणि झाकण ठेवून स्लो गॅसवरती 15 ते 20 मिनिटं हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात मोदक छान असे वाफवले गेलेले आहेत. हे मोदक पूर्णपणे असे शिजलेले आहेत. ट्रान्सपरंट तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, अशा पद्धतीने मोदक आपले गव्हाच्या पिठाचे तयार झालेले आहेत. चवीलाही खूप छान लागतात. झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.